नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची बैठक संपन्न. परंडा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची बैठक घेण्यात आली. रिपब्लिकन पक्षाचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आर पी आय तालुका अध्यक्ष उत्तम ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली सदरची बैठक घेण्यात आली. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात पक्षाची भूमिका संजय कुमार बनसोडे यांनी स्पष्ट केली. या बैठकीला तालुका अध्यक्ष उत्तम ओव्हाळ, संपर्क प्रमुख दादा सरवदे, तालुका कार्याध्यक्ष फुलचंद ओव्हाळ, पोपट ओव्हाळ, I T sale जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, भगवान भोसले, बाबा गायकवाड, दीपक ठोसर, संजीवन भोसले, विकास गोमासे, शहाजी निकाळजे, बाबा गायकवाड, नारायण सोनवणे, बापू सोनवणे, जयराम साळवे, धनाजी यशवद, संजय यशवद, बाबा भोसले आदींसह रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
त्या अनुषंगाने आज परंडा तालुक्याच्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तालुका शाखेची बैठक आयोजित केली होती आणि बैठक करण्याचा उद्देश आमचा की येणाऱ्या विधानसभेची निवडणूक आम्ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना भूम, परंडा, वाशिम मतदारसंघ आणि तसेच उस्मानाबाद जिल्हा या जिल्ह्यामध्ये काम करत असताना ज्या महायुतीचा जे उमेदवार असेल ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा राहून त्यांना जास्तीत जास्त मताची कशी लीड भेटेल अशा पद्धतीने आम्ही त्यांना निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने की परंडा तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची जबरदस्त अशी ताकद आहे, कारण वीस ते पंचवीस हजार मतदान परंडा तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं आहे, भूम तालुक्यात तेवढ्याच पद्धतीचं आहे आणि वाशी तालुक्यामध्ये तेवढ्याच पद्धतीचं आहे. तर परंडा मतदारसंघामध्ये फक्त रिपब्लिकन पक्षाचे पन्नास ते साठ हजार मतदान आपल्या परंडा मतदारसंघामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही ठाम निर्णय केलेला आहे की आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाचं काम करत असताना महायुतीचे आमचे जे अधिकृत उमेदवार असतील आदरणीय तानाजी सावंत साहेब यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणाने उभे राहणार आहोत आणि ते जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
संदर्भ घेऊन उद्या दोन दिवसापासून परंडा तालुक्यामध्ये गाव प्रत्येक गावन गाव, वाड्यानं वाड्या आणि वस्तीनं वस्ती या ठिकाणी सर्व रिपब्लिकन पक्षाचे जबाबदार पदाधिकारी, मग उत्तम ओवाळ आहेत, दादासाहेब सरोदे आहेत, संजीवन भोसले आहेत, विलास भोसले आहेत, जयराम साळवे आहेत, भास्कर वावाळ आहेत, जे तालुक्यातले जबाबदार जे पदाधिकारी आहेत, फुलचंद वावाळ, पोपट वावाळ, बापू हावळे आहेत, हरिबाबा डगळे आहेत, दीपक ठोसर आहेत आमचे सरपंच, बाबासाहेब गायकवाड आहेत, जे प्रमुख पदाधिकारी आम्ही बरोबर घेऊन परंडा तालुक्याचा पूर्ण दौरा आम्ही करणार आहोत दोन दिवसात आणि समाजाला जागृत करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.